बाबासाहेब सरोबा दळे, राहणार धोंदलगाव, जिल्हा संभाजीनगर, तालुका वैजापूर. धोंदलगाव येथे आपला गोठा आहे. हे समजा दहा हिरकणीचं दहा हजार प्लस वापरल्यापासून आपल्याला म्हणजे चांगला रिझल्ट आला, कारण त्यांनी एस एन एफ फॅट, गावड्याच्या तब्येती वगैरे पूर्ण मेंटेन झालं. छान रिझल्ट आहे याचा दहा हजार प्लस. आपल्याकडं म्हणजे बरेच समजा आपलं स्वतःचं दूध संकलन केंद्र आहे ना, तर तिथं बी म्हणजे ज्यांनी ज्यांनी दहा हजार प्लस नेलं ना, ते म्हणजे त्यांनाच बी रिझल्ट आला. फॅट एस एन एफला याला दुसऱ्या समजा पहिले दुसरे जे वापरत होते त्याच्यानंतर जे हे ज्यांनी हे नेलं दहा दहा हजार प्लस हिरकणीचं, त्यांना म्हणजे खूप छान रिझल्ट आला. फॅटला, एस एन एफला, याला दुधाला बी आणि गायाच्या तब्येती मेंटेन राहतात.